काल सांगलीच्या बोरगाव मैदानावर जो धुराळा उडाला ना, त्याने अख्खा महाराष्ट्राला वेड लावलंय. श्रीनाथ केसरी बैलगाडा शर्यत नुसती शर्यत नव्हती, तो एक महाकुंभ होता. आणि सर्वात मोठा प्रश्न की ती चकचकीत फॉर्च्युनर गाडी कोणाला मिळाली? आज आपण घेऊन आलो आहोत या ऐतिहासिक शर्यतीची संपूर्ण इन डिटेल न्यूज. कोण जिंकलं, कशी जिंकली आणि पुढच्या वर्षी काय बक्षीस आहे, सगळं काही. नमस्कार, आपण पाहता Sawli Katta. सांगलीचं बोरगाव मैदान, चंद्रहार पाटलांनी आयोजित केलेली देशातील सर्वात मोठी शर्यत. ही स्पर्धा पाचशे एकरहून अधिक मोठ्या मैदानावर भरवली होती, जिथे लाखो बैलगाडा प्रेमी आणि शेतकरी उपस्थित असतात. आणि बक्षिसं काय होती तर थार, फॉर्च्युनर, ट्रॅक्टर आणि दीडशे टू व्हीलर्स. एवढं बक्षिसं कधी पाहिली होती का? या कार्यक्रमात महिलांसाठी खास बैलगाडा शर्यतीचे आयोजन केले होते. हे विशेष आकर्षण होते. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब स्वतः उपस्थित होते. तसेच चंद्रहार पाटील, भरत जाधव, राज्य मंत्रिमंडळातील इतर काही मंत्री आणि अनेक स्थानीय राजकीय नेते, आमदार आणि पदाधिकारी देखील उपस्थित होते. माहोल टाईट होता एकदम. लाखोच्या संख्येने बैलगाडा प्रेमी जमले होते आणि या सगळ्या गर्दीत लक्ष होतं फक्त एका गोष्टीवर, कोण होणार श्रीनाथ केसरी? अनेक प्रसिद्ध बैलजोड्या मैदानात होत्या, पण मानकरी ठरले कोल्हापूरचे हेलिकॉप्टर बैजा आणि सांगलीचे ब्रेक फेल बैजा. या जोडीने मैदान अक्षरशः गाजवलं. विजेच्या वेगाने पळाले ते. त्यांचं स्पीड, त्यांची धाव अंगावर शहारे आणणारी होती. हेलिकॉप्टर बैजाचं नाव आता महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचलंय. त्यांनी दाखवून दिलं की नाद करायचा नाही. ही जोडी ठरली खरी श्रीनाथ केसरीची मानकरी आणि त्यांनी पटकवली ती डॅशिंग फॉर्च्युनर गाडी. पहिल्यांदा मराठवाड्यातील दोन बैलांनी तमाम पश्चिम महाराष्ट्राला दणका देत बक्षीची फॉर्च्युनर गाडी आपल्या नावावर केली आणि ते आबाळा एवढं काम करून दाखवलंय Lakhan आणि दुसरा हिंगोलीचा बैल सर्जा याने. मनोहर चव्हाण पाटील यांचा Lakhan हा हा बैल शंकरपाटाचा बादशाह आहे. जवळपास शंभर एक शंकरपाटाच्या शर्यती गाजवून जेव्हा Lakhan पहिल्यांदा घाटावर आणि घाटाखाली पळाला, तेव्हा त्याने एंट्रीलाच देवा बैलासोबत पळून दाखवून दिले, तो इथे राज करायला आलाय. पुढे मुळशी केसरी स्पर्धेत बकासूर सोबत पळून त्याने पहिला क्रमांक पटकावला. लखनची विजयी घोडदौड कायम होती, पण हिंगोलीचा सर्जा म्हणजे गरिबाचा बैल. मालकाने लावलेली माया या पलीकडे त्याचा दुसरा खुराक नाही. त्या लावलेल्या मायेचं सर्जानं पांग फेडलं. मथुर, बकासूर, एक्का यासारख्या तगड्या बैलांमधून आणि जवळपास बाराशे गाड्यांमधून Lakhan सर्जाने पहिला क्रमांक मिळवला. त्यासाठी तब्बल पाचशे किलोमीटर प्रवास करून ते सांगली येथे आले होते. तर हा होता सांगलीच्या महाशर्यतीचा निकाल. पण थांबायचा नाहीये. चंद्रहार पाटलांनी पुढच्या वर्षासाठी आणखी मोठी घोषणा केली आहे. बी एम डब्ल्यू कार बक्षीस म्हणून ठेवणार आहेत, म्हणजे पुढचा थरार अजून मोठा असणार. तुम्हाला या शर्यतीबद्दल अजून काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.